श्रावण महिना म्हणजे एक आध्यात्मिक शांतीचा काळ. पावसाच्या थेंबामध्ये जणू स्वर्गातून खाली उतरलेली कृपाच आणि त्या प्रत्येक थेंबात एकच नाव म्हणजे हर हर महादेव. या महिन्यात शिवभक्त केवळ नामस्मरण करत नाही तर एक पवित्र पूजा करतात, ती म्हणजे रुद्राभिषेक. पण हा रुद्राभिषेक काय आहे, त्यामागे एवढं काय महत्त्व आहे, तो कसा करायचा, कोणते मंत्र म्हणायचे आणि या पूजेमुळे जीवनात नक्की काय बदल होतो, सगळं आज आपण उपाय आणि उपासना या चॅनलवर जाणून घेणार आहोत. त्यामुळे अशाच आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. रुद्राभिषेक म्हणजे काय? रुद्र म्हणजे भगवान शंकरांचं उग्र रूप, जे संहारक असूनही कल्याणकारी आहे. अभिषेक म्हणजे अर्पण, जल, दूध, दही, तूप, मध, बेलपत्र, मंत्र आणि आपल्या भावना. रुद्राभिषेक हा केवळ विधी नाही, तो एक आत्मशुद्धीचा संकल्प आहे. अभिषेकाच्या प्रत्येक घटकात काहीतरी अर्थ असतो. जल म्हणजे शांती, दूध म्हणजे कोमलता आणि दही म्हणजे स्थैर्य, तूप म्हणजे तेज, मध म्हणजे माधुर्य आणि बेलपत्र म्हणजे समर्पण. शास्त्रात असे सांगितले आहे की यजुर्वेदातील रुद्रसुक्तम, नमक चमक हे मंत्र रुद्राभिषेकाचा मूलाधार आहेत. शिवांच्या विविध स्वरूपांना मंत्रांच्या माध्यमातून जागृत करण्याचं हे पवित्र साधन आहे. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक का करावा? श्रावण महिना म्हणजे देवाधिदेव भगवान शंकरांचा विशेष काळ आणि आवडता महिना. समुद्र मंथनातून जेव्हा हलाहल विष बाहेर आलं तेव्हा सृष्टी वाचवण्यासाठी भगवान शंकरांनी ते स्वतः पिऊन घेतलं. त्या त्यागासाठी, त्यांच्या तपश्चर्येसाठी आणि आपण त्यांना निळकंठ म्हणून ओळखतो. श्रावण महिन्यात प्रजन्नधारांमध्ये थोडी थंडी असते. त्या थंडीत भगवान शंकरांच्या कंठातील विषाची जळजळ कमी करण्यासाठी आपण त्यांच्यावर जल, दूध, पंचामृत याने अभिषेक करतो. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक केल्याने पापांचा नाश होतो, संतती, धन, शांती आणि आयुष्यात प्रगती प्राप्त होते. रुद्राभिषेक केल्याने काय फायदे होतात तर रुद्राभिषेकाचे केवळ आध्यात्मिक नाही तर मानसिक आणि सामाजिक तसेच आध्यात्मिक लाभ देखील आहेत. आरोग्य आणि मानसिक लाभ म्हणजे शिवपूजेमुळे मन शांत राहते, चित्त स्थिर होतं, तणाव कमी होतो. ग्रहदोष निवारण, शनी, राहू, केतू यांच्या त्रासापासून मुक्ती मिळते. विशेषतः कालसर्पदोष, पितृदोष यांसाठी रुद्राभिषेक खूप उपयुक्त मानला जातो. विवाह आणि संतान सुख, कुंडलीतील अडथळे, विवाह बाधा कमी होतात. संतान प्राप्तीसाठी रुद्राभिषेक उपयोगी आहे. आर्थिक प्रगती, व्यवसायातील अडथळे, नोकरीतील स्थैर्य, धनप्राप्ती यांसाठी रुद्राभिषेक फलदायी ठरतो. आध्यात्मिक उन्नती, मंत्रसिद्धी, आत्मज्ञान, साधनेत प्रगती हे सगळं यातून सहज शक्य आहे. रुद्राभिषेक कसा करावा? रुद्राभिषेकाची सुरुवात ही मनाच्या शुद्धतेपासून होते. कोणतेही विधी करण्याआधी मन शांत असणं अत्यंत आवश्यक आहे. रुद्राभिषेकासाठी लागणारे साहित्य गंगाजल किंवा शुद्ध जल, दूध, दही, मध, तूप, साखर यांचं मिश्रण म्हणजे पंचामृत, बेलपत्र, त्रिदळ आणि स्वच्छ पांढरी फुले, फळे, तांदूळ नैवेद्य, धूप, दीप, रुद्रसूक्त, रुद्र अष्टकाध्यायी पुस्तिका. सगळ्यात आधी आसन घेऊन ओम नमः शिवाय म्हणत ध्यान धरा आणि त्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करत ओम नमः शिवायचा जप करा. जप चालूच ठेवावा. त्यानंतर पुन्हा पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा स्वच्छ जलाने अभिषेक करावा आणि गंध, फुले, तांदूळ अर्पण करून नैवेद्य दाखवावा. बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय किंवा भगवान शंकरांचे एकशे आठ नावं घ्यावी. नैवेद्य, फळं अर्पण करावे, धूप दीप दाखवावा आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करावा. त्यानंतर अभिषेक करत असताना रुद्र अध्यायाचे वाचन करावे. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शेवटी भगवान महादेवांना प्रार्थना करावी. हे शंभो, माझं मन, शरीर, आत्मा तुमच्या चरणी समर्पित करतो. माझे जीवन तुमच्या कृपेने प्रकाशमान व्हावो. माझ्या कुटुंबावर नेहमीच तुमचा आशीर्वाद राहो. रुद्राभिषेक करण्याचा योग्य दिवस म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार, प्रदोष, चतुर्दशी, अमावस्या, नागपंचमी, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र या दिवशी आवर्जून मा-, रुद्राभिषेक नक्की करावा. घरच्या घरी रुद्राभिषेक करायचा असेल तर तुमच्याकडे पितळ किंवा संगमरवरी शिवलिंग असावे, तर तुम्हाला घरच्या घरी देखील रुद्राभिषेक करता येऊ शकतो. पण लक्षात ठेवा, बाणलिंग किंवा शाळीग्राम यांचा वापर करताना योग्य मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. श्रावण म्हणजे आत्मशुद्धीचा महिना आणि रुद्राभिषेक म्हणजे आत्मशक्तीचा प्रवास. शिवभक्तांनी या महिन्यात फक्त मंत्र म्हणून थांबू नये, तर त्या मंत्रात स्वतःला समर्पित करावं. चला या श्रावण महिन्यात एक संकल्प करूया, रोज निदान एक वेळा तरी शिवनाम घेऊया आणि रुद्राभिषेक करत शिवकृपा आपल्या जीवनात प्रकट करून घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.